हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपल्या सबस्क्रायबर तारा मनोहर सिंग हे एक प्रश्न विचारलेला आहे, त्याच्याबद्दल आपण बोलूया का, म्हणजे हा प्रश्न बरेच लोकांचा प्रश्न असू शकेल. Madam, I lost my husband 15 years back. From that time onwards, I am living alone. My son comes to my house whenever he has got some work, but he won't talk to me. So what should I do? Please help me. त्या एकट्यात राहतात. 15 वर्षापूर्वी त्यांचे मिस्टरांचं निधन झालेलं आहे आणि त्यांना मुलगा आहे, पण मुलगा दुसरीकडे राहतो. त्या म्हणतात, त्याला काम असताना तो येतो, पण तो माझ्याशी बोलत नाही. मी काय करू, मला सांगा म्हणतात. फर्स्ट थिंग, तुम्ही शांत राहावा. डोकं अगदी शांत ठेवा. आता ह्या वयाला आपल्याला शांती पाहिजे, आपलं आरोग्य चांगलं राहायला पाहिजे. आपल्याला काही टेन्शन असलं की काही होऊ शकते, आपलं आरोग्य धोक्यात येऊ शकते. त्यामुळे आधी मन शांत ठेवा, काही डोक्यात जास्त विचार आणू नका. एवढ्याच विचार करा, कुठे काही माझं चुकले का? हां, तुम्ही त्याचे जागेवर तुम्हाला ठेवून बघा, का तो असं करते, काही माझ्याकडनं चुकलेला आहे का, हे फक्त विचार करा. जास्त टेन्शन घेऊ नका, मनाला लावून घेऊ नका. आणि त्याचे नंतर त्याच्याशी ओपनली बोला. अरे बाळ, तू असं का वागतोस? मला खूप वाईट वाटते ना, मला दुःख होते, का तू असं वागतोस? माझं काही चुकलंय का? विचारा. आणि त्याचं काही त्याला प्रतिसाद येतो बघा. आणि तुम्हाला काही तिथनं मिळालं नाही, म्हणजे त्यांना काही मोकळेपणानं बोलला नाही, काही झालं नाही, तुम्ही शांत राहावा. तुम्ही काही राग राग करू नका, हे करू नका, अगदी शांत राहा. आणि एक लक्षात ठेवा, फक्त मुलं म्हणजे आपलं लाईफ नाही आहे.
आपलं लाईफ आणि काही आहे. आता तुम्हाला मुलगा आहे, तो बोलत नाही म्हणून तुम्हाला वाटते. कितीतरी लोकांना मुलं नाही आहेत, म्हणजे काही त्यांचं लाईफ नाही आहे का? तसं काही नाही आहे. त्यामुळे हे तुम्ही ठेवा, आपलं विश्व म्हणजे आपली मुलं बाळं एवढं नाही. नाही तर आपलं कर्तव्य होतं, आपण केलेलं आहे. माझं जीवन म्हणजे आणि काहीतरी त्याचेपेक्षा जास्त आहे, हे विचार करा आणि शांतपणे राहावा. त्याच्याशिवाय तुम्हाला काही हॉबीज असल्या, तुम्हाला कशाची आवड आहे, समाजकार्य असेल, भजन असेल, काही असेल, देवधर्म असेल, हिंडायला फिरायला जायला असेल तर जावा. बिलकुल घाबरू नका. गरज पडली की कोणाचंही आपले आजूबाजूचे, आपले जवळचे लोकांची मदत घ्या, काही हे नाही. आणि accepting the reality is a big thing. हो, असं घडलंय, खरोखर आहे, मी सगळं केलेलं आहे, माझे मतानं मी कुठेही चुकलेली नाही आहे, तरी तो माझे अशी बोलत नाही, असू द्या ना, त्याचे ह्याला तो सुखानं राहू देत, बास झाला. ही रियालिटी आहे, ही एक्सेप्ट करायची. कुठेही मनात आणून मनात दुःख करत बसायचं नाही. रियालिटी एक्सेप्ट करायची. त्यातनंही तुम्हाला जास्त त्रास त्याचा होत असला, एकेकाला होऊ शकते वयोमानानं, तर प्रोफेशनल मदत घ्या. सायकॅट्रिस्टकडे जावा, त्यांना सांगा असं असं होते आणि कारण सगळं सांगा. गरज पडली तर, नाही ते नाही. तुम्ही मनानं घट्ट असलात की जायची पण गरज नाही. आणि तुम्हाला तुम्ही पण दोष देत बसू नका, माझंच काय चुकले, माझं नशीबच असं, सगळ्यांचं किती चांगलं मुलं बघतात, माझाच मुलगा का असा, नाही, बिलकुल हे करू नका. काहीतरी गेल्या जन्मीचं असते, आपण घेऊन आलेलो तर इथेच आपण भोगून जायचं असते. त्यामुळे बिलकुल स्वतःला सुद्धा बिलकुल दोष द्यायचा नाही. आत्ता मी काही करू शकतो ह्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करा, फोकस करा. आत्ता मी काय करू शकते? हे बघा, तो असं वागत असला तर तो आले वेळा तुम्ही प्रेमानंच वागा. एक आई आपले मुलाशी कसं वागतीये तसं वागा. खायला प्यायला दिला, तुम्ही तुमचे पद्धतीनं तुमचे बिहेवियरमध्ये कुठलाही बदल व्हायला नको. आई आपल्या मुलाशी वागतीये तसंच आपण वागायचं. आणि त्यानं काही केलं असला, काही बोलला असला तरी let go करायला शिकायचं.
विसरून जायचं, let go करायचं आणि आपण कशालाही बॉदर करायचं नाही. आपलं कुठल्याही ॲक्शन्स अगदी शांत तटस्थपणानं असायला पाहिजे. का म्हणजे आपण रागवलो, आपण दुःख केलं, ते काय होणार? आपल्या तब्येतीवर परिणाम होणार. आणि आत्ता ह्या वयात आपण मेन काय काळजी घ्यायची? फर्स्ट थिंग, आपले आपले तब्येतीची काळजी घ्यायची, हे पहिलं आपण. त्यामुळे डोक्याला कुठलाही ताण द्यायचा नाही. आपण मी माझं कर्तव्य केले, आता it is left to him, त्याला कसा हवा तसं तो वागू देत. हा विचार करा आणि सोडून द्या. तुमचं तुम्ही व्यायाम म्हणा, रोजचं फिरणं म्हणा, काही मेडिटेशन करता, भजन करता, काही तर सगळं तुमचं रुटीन चालू ठेवा. स्वतःचे तब्येतीकडे पहिलं हेल्थकडे लक्ष द्या आणि फायनान्शियली तुमचं तुम्ही इंडिपेंडेंट आहात असं मला वाटते. त्यामुळे तो व्यवस्थित ठेवा. कोणी मागितलं, मुलांनाही असेल, अहो मी त्याला काही पैसे दिले नाही म्हणून तो रागवले म्हणून सगळं देऊन बसू नका. स्वतः आपण आहोत तोपर्यंत आपल्या आपल्याला व्यवस्थितपणे जगायला पाहिजे. त्यामुळे आर्थिकरित्या इंडिपेंडेंट राहावा. इमोशनमध्ये येऊन आपलं सगळं देऊन टाकलं हे पण करू नका. तर मुलगा असू देत, मुलगी असू देत, कोणीही असू देत, आपल्यानंतर काय तर विल करून ठेवा, नो डाऊट. त्यामुळे एक म्हणजे मन शांत ठेवा. तो असं वागतो म्हणून मी तसंच वागते नाही, त्याचं वागणं त्याला आपलं बघा, आपल्याला वयाप्रमाणे आपल्याला मेच्युरिटी आलेली आहे आणि आत्ता ह्या वयाला आपण सगळं सोडून द्यायला पाहिजे, सोडून द्यायला शिकायला पाहिजे. त्यामुळे आपण बिलकुल त्या कशाची काळजी करायची नाही. छान आपण त्याच्याशी छान वागायचं. ते तर एवढं वाटत असलं ती मोकळेपणानं बोला, का रे तू असं वागतोस, मला नाही आवडत, मला दुःख होते, माझं काय चुकलं का, विचारा त्याला. पण स्वतःला गिल्टी मानू नका. तुम्हाला माहीत आहे तुम्ही चुकला नाहीत, त्यामुळे स्वतःला गिल्टी मानू नका, स्वतःला दोष देऊ नका आणि स्वतः ॲक्टिव्ह राहावा.
आणि if everything goes well, it is well and good. व्यवस्थित तो काही म्हणाला माझं चुकलं, काही मिसअंडरस्टँडिंग नाही, तरी वाईट वाटून घेऊ नका. त्याचा तो सुखान आहे ना, बस. आई म्हणून मला आनंद वाटतो. तुमचं तुम्ही सुखानं राहावा, आनंदात राहावा. प्रोफेशनल हेल्प कोणाची हवी ते हेल्प घ्या, स्वयंपाकाला म्हणा, कामाला म्हणा किंवा डबा मागवायचा म्हणा, काही तुमचं तुम्ही मदत घ्या. तुमचं तुम्ही आनंदानं राहावा. आणि बिझी राहायचं म्हणजे कशासाठी नको ते विचार डोक्याला येऊ नये. तुम्ही रिकामं बसलात की तुम्हाला वाटणार तो माझ्याशी बोलत नाही का बाई, माझं हे झालं का, एवढ्यासाठी आपण बिझी राहायचं. काही तुमची काही आवडीची हॉबी आहे ती, गार्डनिंग असलं की गार्डनिंग करा. काही तुम्हाला जे काही झेपते आणि आवडते आणि तुम्हाला ज्यातनं आनंद मिळतो, ह्या हॉबीमध्ये तुम्ही आनंदी राहावा. अच्छा, have a good day.